पाणी वगैरे पिण्यासारखं आहे. कबूतर उडत आलं बघ एकदम अचानक. मल्हारगडला चाललोय मी, एकटाच आहे मी. पुण्याला निघालोय. जाता जाता वाटेतच किल्ला आहे. 6 वाजत आलेत. किल्ला काही जास्त चढण नसल्यामुळं एकटाच आहे गाडीत. आणि बघूया, तर पुढं तर किल्ला दिसतोय थोड्या अंतरावर, 1-3 किलोमीटरवर ना तो किल्ला आहे Malhargad. महाराष्ट्रातील शेवटचा किल्ला असं म्हणतात, म्हणजे शेवटचा किल्ला बांधण्यात आला महाराष्ट्रात तो हा Malhargad, पुण्यातला, Pune जिल्ह्यातील. आलो आपण आता मल्हारगडला. आणि तो अप्रोड आहे जरा, मी तरी गाडी धाडस करून घातली. पहिल्यांदाच आलो आहे, मला माहीत नाही. पाऊस जरा पडला आहे, पण बी केअरफुली, म्हणजे गाडी अगदी व्यवस्थित चालवणं हे सुद्धा एक कला आहे. आणि <clears throat> तसं मी एकटा आहे, म्हणजे सोबत कोण असताना जरा मी गाडी धाडस करून घालायला पाहिजे होती. पण कसं असतं, काय प्रॉब्लेम झाला चुकून तर मदतीला माणूस येणं गरजेचं असतं. बघा, आले आपण अगदी गाडापाशी जाते गाडी, त्यामुळे मी गाडी घेऊन आलो वर आणि वेळ पण वाचेल माझा, म्हणून असं दुसरं काही हेतू नाही. गाडी मी इथंच पार्क करतो. नमस्कार मित्रांनो, आपण आता मल्हारगडला आलो आहे. ही गाडी लावल्या आणि ही मल्हारगडची माहिती आणि दिसणारा Malhargad. तर आपण सुरुवात करूया. किती वेळ लागेल दादा
10 मिनिटं
वर जायला? दादांनी सांगितलं 10 मिनटं. होय, आपल्याला किती वेळ लागतोय? बऱ्याच दिवसांना आलोय tracking ला. एक चुकलं गडबडीत, शूज नाही घातला मी, चप्पलावर आलो. असू दे तेवढंच. चोर दरवाजेपाशी आलोय, पाहूया.
गडावरची विहीर सध्या पाणी गोठलेलं आहे. काम असल्यामुळं जरा गड नेट नेटका वाटतोय. जरा पुढं आल्यानंतर ही एक विहीर लागते चौकोनी आकाराची. पाहू शकता यात पाणी पण आहे, हे उपयोगात येत असेल पाणी. पाहू शकताय या ठिकाणी एक दरवाजा आहे, पडझड झालेले आहे. इथून वाट आहे, इकडून आहे, पाहून येऊया आपण. या साईडला एक बुरुज आहे, पाहू शकताय. बघा किल्ला सुंदर असा तटबंदी, खास तटबंदी, चांगला किल्ला आहे पाहण्यासारखा. इकडून जाऊया आपण. पाहू शकताय तटबंदी. या ठिकाणी मंदिर आहे आत. अनेक विहीर आहे या ठिकाणी बघा, आणि चांगल्या स्थितीत आहे बरं का. पाणी वगैरे पिण्यासारखं आहे. कबूतर उडत आलं बघ एकदम अचानक काहीतरी. ठिकाणी दरवाजा आहे या ठिकाणी. हा एक बुरुज आहे, तिसरा बुरुज गडाचा पण पाहू शकताय. चांगल्या स्थितीत खोबण्या वगैरे उभा राहण्यासाठी बघा.
आपण मेन महादरवाजाकडे करून येऊ, म्हणजे अंधार पडायची नाही. एकतर उशीर झाला आज. हो, आज उशीर झाला, पण तरी पण माझ्या डोक्यात होते लई वेळ होईल, पण आलो वेळेत. आणि वातावरण पावसाचं भरपूर पाऊस होता saswadमध्ये. म्हणलं आता जमत नाही आपल्याला जाणं, पण मनात आणलंय तर करायचंच आज. गोमुख पद्धतीचा दरवाजा आहे मल्हारगडला, चांगल्या स्थितीत. आणि हा दरवाजा सह्याद्री प्रतिष्ठाननं जसं प्रत्येक किल्ल्यावर बसवला आहे तसा बसवला आहे. आत आल्यानंतर ह्या अशा दिवट्या लागतात देव पहारेकऱ्यांना बसण्यासाठी. बघा, पाहू शकताय नेहमीसारखं किल्ल्याच्या पायऱ्या, किल्ला नेहमी आपल्याला असं काहीतरी वेगळं दाखवण्याचा माझा प्रयत्न असतो. पाहू शकताय टपाड. हा एक बुरुज बघा, किती छान अवस्थेत आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी आधी चप्पल घालून हा दुसरा दरवाजा बघा. पाऊस यायला लागलाय, आपण कवर करूया किल्ला लवकर, म्हणजे पावसाच्या आधी खाली जाता येईल. आता आपण तसं बाले किल्ल्यावर आलो. किल्ल्याच्या या ठिकाणी महादेव मंदिर आहे, खंडोबाचं मंदिर आहे. छान दोन्ही पण मंदिर पाहू. नंदीचं काही अवशेष राहिलेलं नाही. गणेशपट्टी, तिमुख चप्पल काढू, दर्शन घेऊया. हर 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 महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव. महादेवाचं मंदिर हे खंडोबाचं मंदिर आहे. दीपमळ हे खंडोबाचं मंदिर पाहू शकताय. कुलूप असल्यामुळे मी इथूनच दाखवतो खंडोबाचं मंदिर. या ठिकाणी राजवाड्याचे अवशेष आहेत. त्याच ठिकाणी महाराजांचंही एक पुतळा छानसा असा बसवला आहे. बघूया आता बालेकिल्ला पाहू शकताय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज की जय. पाऊस आलाय, ढग भरून आले. चालू आहे एक अर्धा तास झाला आणि महाराजांचा शिल्प आहे, शेड आहे. त्या शेडचा निवारा घेतलाय मी. नशीब आज जर्किन घेऊन आलो, नाही गावला असतो पाऊस. आता इकडे ऊन पडायला लागले, मग पावसाचा खेळ चालू आहे. आणि हा Malhargad पाहू शकताय. हो का, चला पाऊस काही कमी येईल, तुम्हाला देतो. आणि पाऊस थांबेपर्यंत आपण तो हळूहळू कंप्लीट करूया. त्यात गडबडीत बूट घातला नाही, चप्पलवर आलो. <laughs> गडबड म्हणलं अंधार पडल या गडबडीत आलो. असंच असतंय. तरी पूर्ण नियोजन होतं आणि मस्त वाटलं. म्हणजे असं इथे काय आहे बघूया, चला.
हा एक मार्ग आहे, इकडे एक दरवाजा आहे, झेंडा आहे, मल्हार दरवाजा इकडे एक आहे. का कुठला दरवाजा आहे तो पाहूया. पाऊस पडतोय, वातावरण चांगलं झालंय. चला सावकाश चप्पल घातले, पहिल्यांदाच चप्पलावर चालतोय, ट्रेक करतोय. मला आता असं वाटायला लागलंय चप्पल आपण काढून घ्यावं. आणि हा एक दरवाजा आहे बघा, किती दरवाजा, खूप छान खूप छान, म्हणजे मला आवडला बाबा Malhargad. हो अरे वा, झेंडा रणी फडकती लाखो झेंडे अरुणाचा. ते जास्त नाही, जास्त काय म्हणायला नको, दाखवायचा प्रयत्न करूया. हा बुरुज आहे बघा, मस्त. आता तिकडं जाईत नाही बुरुजाकडं, कारण की वेळ जाईल माझा. इथून बघा तुम्ही गड. हा दरवाजा, इथं एक दरवाजा आहे, लांबून दाखवण्याचा प्रयत्न करतो तुम्हाला. बघा गड, ही माची आहे इकडं गडाची एक, आणि हा तटबंदी तिकडे खाली गाडी धनुष्य आला का नाही? माझी म्हणत होतं इंद्रधनुष्य. बघा किती छान, किती छान, मस्तच. अरे किती विहिरी आहेत हिशोब. गडावर राबता जास्त असणार आहे, त्यामुळं विहिरी जास्त आहेत, राहण्याच्या सुविधा जास्त आहेत, बुरुज आहेत, दरवाजे जास्त आहेत. याचं एकच कारण असणार की गडाव राबता जास्त असणार आहे, येणं जाणं लोकांचं जास्त. हे अशी घरं आहेत बघा, पहिली खोल्या, या अंतर्घर. अरे वा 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 वा, खलबतखाना सुद्धा इथं आहे राव. अरे वा, पाणी साठलंय बहुतेक, तरी पण जेवढं दाखवता येते तेवढं दाखवतो. खलबतखाना हा लय मोठा नाही, हा एवढाच आहे, ज्या 10 बाय 6 7चा असावा. ठीक आहे, हा हे चांगलं आहे, तरुण पिढीने बघावं. अवशेष एकच आपलं चांगलं चौथरा वगैरे आहे इथं. इकडून आलो मी बाहेर. हो का, चांगलं चौथरा आहे. मंदिराच्या जवळच हा वाडा आहे. इकडून पण वाट आहे आणि तिकडून पण वाट आहे. दोन गेट आहेत.
मगाशी म्हणलं त्या रस्त्यानं बाहेर पडू, इथून बाहेर पडलो बघा आपण. इथून मगाशी गेलो तिकडं आणि परत रेनबो इंद्रधनुष्य पाहू शकताय. स्वराज्याचा ध्वज. गड उतरून खाली आलो आत्ता आणि आता वातावरण क्लिअर झाले बघा. आणि गंमत बघा, खाली गड उतरून आलो, गाडी लावणार आणि काय गाडी लावली राव, धन्य आहे. आता कसं मी आज जायचो, गाडी काढायला लागणार का नाही?